तुम्हाला कसं नाही समजायचं? नुसतं स्वच्छतेचं काम राहत राहतं. या गावात तर एवढा कचरा आहे. गावाचं नाव कसं पडलं असेल सुंदर गाव.
अगं अगं ताई, काय झालं? तुझी मैत्रीण बघ चालली कुठं तरी.
अहो सांगून ताई, कुठे चालले आज? चालले मी मंदिरात. हे बघ, माझ्या नवऱ्याने मला किती छान साडी घेतली. एक विचारू का? एक नाही, दोन विचार. मग झाला का नाही कचरा? झाला बाई, लय केस कचरा निघाला. कुठे टाकला गं? आमच्या शेजारी उकरत होता, तो तिने टाकून आणला. बाय गं, तुम्ही काही संडास बाथरूम पाहिलं नाही?
अगं अगं ताई, संडास बाथरूम बघायला काही कुठे येतंय का?
नाही बाई. बाई, आता एवढा गावात कचरा आहे. आपण आहे ना शाळेच्या विद्यार्थ्यांना जाणून घ्यायला पाहिजे एवढा कचरा कुठे टाकायचा.
सर बसा ना. सर बसा इथं.
बाई,
नाही सर, नाही.
थांबा थांबा, तुमची तर आहे तेवढी, तुम्ही काय सांगणार आहे आम्हाला?
गावाच्या सीमेबाहेर एक खड्डा खोदा, त्यात सर्व कचरा टाका, कारण त्याच्यामुळे गवत किंवा खत तयार होईल.
हा. जा स्टाफ रूमची.
चांगलं होते. कोण कोण सांगायला?
जा. पाठवतो सांग.
बाई, कोण सांगणार?
तुला सांगितलं ना मी.
ती येते ना घंटागाडी.
घंटागाडी म्हणजे काय?
कचरा गाडी.
पटकन ये जाऊन.
चला, आपण उद्यापासून कचरा गाडी लावूया.
बस बस.
यह रीत वहाँ की, रीत वहाँ की गाता हूँ, भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ. ये रीत वहाँ की, रीत वहाँ की गाता हूँ, भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ.
माझे कपडे राहिले तर चल, मी जाते, माझं काम करते.
बाई, संत गाडगे बाबा.
बाहेर.
आमच्या नाटकात आता संपूर्ण नाटक संपलेलं आहे. आमच्या नाटकातून हे कळते की स्वच्छता पाळावी.
चेअरमॅन.
आता संत गाडगे बाबा राहिले नाही, पण स्वच्छता पाळावी आणि आरोग्य जपावं स्वतःचं. बापू बोले भैया पहले आसपास की गंदगी से दूर 10 दिन में लाएंगे स्वच्छता अभियान.
वाह भाई वाह, वाह भाई वाह.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची.
अगे भटक भवानी, तुझ्या दारातला कचरा तुझा कचरा, तुझा कचरा, तुझा कचरा. हा प्रसंग आपल्याला घरोघरी पाहण्यास मिळतो. स्वच्छतेचा संदेश ध्यानी धरू.
आरोग्य आपले निरोगी करू.
भारत
स्वच्छ भारत सुंदर भारत.
देऊ आपण नारा,
देऊ आपण नारा.
हाती घेऊन खराटा,
हाती घेऊन खराटा.
गाव झाडू सारा, गाव झाडू सारा,
गाव झाडू सारा. गाव झाडू सारा.
आज स्वच्छता दिन आहे. आज मी माझा फोटो काढून स्टेटसला ठेवणार आहे. इथे बाजूला एक मुलगी आणि एक मुलगा झाडू मारत आहे. ए दीदी, तू प्लीज माझा झाडू देतेस का? ए दादा, तू माझा फोटो काढतेस का?
अहो, मला तर वाटलं तुम्ही झाडू साफसफाई करण्यासाठी घेतलेला, पण तुम्ही असं न करता झाडूसोबत फोटो काढला आणि झाडू बाजूला फेकून दिला. तुम्ही स्वच्छता ही मनापासून करायला हवी. आजच्या दिवशी नाही तर स्वच्छता हा आपला रोजचा सण.
ठीक आहे, मी फक्त स्वच्छता दिन या दिवशी नव्हे तर मी माझ्या आजूबाजूला दररोज स्वच्छता राखेल. यामुळे माझे स्वास्थ्य निरोगी राहील.
चला मग स्वच्छता करू, मन निरोगी बनू.
बढ़ाए.
आओ एक कदम बढ़ाए.
स्वच्छता पर एक ध्यान लगाए.
स्वच्छता पर एक ध्यान लगाए.
साफ सफाई का रखूंगी ध्यान.
साफ सफाई का रखूंगी ध्यान.
तब बनेगा हमारा भारत देश महान.
तब बनेगा हमारा भारत देश महान.
नमस्कार, एबीपी माझा. आज सकाळच्या ठळक बातम्या. काल रात्री एक मुलगी फार आजारी पडली, कारण एक महिना झाला ती जेवणाआधी व जेवणानंतर हात धुवत नव्हती. सर्वांनी काळजी घ्या. आजच्या बातम्या इथं संपतात. बघत राहा एबीपी माझा. उघडा डोळे, बघा नीट.
अगं माझ्या, मला उशीर होतोय जायला.
हो, झाला आणि जा लवकर, उशीर होईल.
बर बर, जातो.
पाहिलं का मंडळी, त्या चिमुकलीसोबत किती वाईट झालं आहे. असं कोणासोबतही होऊ नये याची काळजी घ्या.
कोई देखता नहीं है. चलो, कोई नहीं देख रहा, यही फेंक देती हूँ. सब कपड़े गंदे हो गए, सुबह सुबह किसका मुंह देख. क्या हुआ? सुबह यही तुम्हारे मोहल्ले वाले इधर उधर कचरा फेंक देते हैं. कचरा कहाँ है? कचरा ये है कचरा. तो कोई बात नहीं, मैं आपकी कचरा उठाने में मदद करता हूँ.
गांधीजींच्या हातात होती काठी.
गांधीजींच्या हातात होती काठी.
म्हणून लढलो आपण स्वातंत्र्यासाठी.
म्हणून लढलो आपण स्वातंत्र्यासाठी.
गांधीजींच्या अंगात होता नम्रपणा.
गांधीजींच्या अंगात होता नम्रपणा.
म्हणून आपल्यात आला शिस्तपणा.
म्हणून आपल्यात आला शिस्तपणा.
गांधीजी करत होते प्रेम स्वच्छतेवर.
गांधीजी करत होते प्रेम स्वच्छतेवर.
म्हणून चांगले संस्कार आले मुलांवर.
म्हणून चांगले संस्कार आले मुलांवर.
जिंदगी गुजरने लगी है किश्तों पर, ये अस्वच्छता भारी पड़ गई है रिश्तों पर. देखा भाइयों और बहनों, अगर हमने कूड़ा इधर उधर फेंका तो क्या हमारा भारत देश स्वच्छ हो पाएगा?
नहीं नहीं, बिल्कुल नहीं.
स्वच्छ हो पाएगा?
नहीं नहीं, बिल्कुल नहीं.
एक प्रण लेते हैं.
आज के बाद
हम आज के बाद
कूड़ा कूड़ेदान में ही डालेंगे.
कूड़ा कूड़ेदान में ही डालेंगे.
कचरा इधर उधर नहीं फैलाएंगे.
कचरा इधर उधर नहीं फैलाएंगे.
खाना हाथ धोकर ही खाएंगे.
खाना हाथ धोकर ही खाएंगे.
हम खुद सफाई करेंगे.
हम खुद सफाई करेंगे.
और दूसरों को भी
और दूसरों को भी
सफाई के प्रकल्प में
सफाई के प्रकल्प में शामिल करेंगे.
शामिल करेंगे.
आपण स्वतः स्वच्छता ठेवायची, इतरांना पण स्वच्छता, कुठे कचरा टाकू नका असं प्रत्येकांना आपण सांगायचं, बरोबर आहे ना? सांगणार ना आपल्या आई वडिलांना? काय सांगणार? स्वच्छता पाळा, कचरा कुठेही टाकू. तुम्ही टाकणार का? इतरांना टाकू देणार का? छान.